बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. नगर मनमाड महामार्गावर बाबुळगाव शिवारात रस्त्याच्या मधोमध एक कंटेनर पलटी झाल्यानं वाहतुकीची प्रचंड कोंडी पाहायला मिळत आहे. येवला शहरातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गावर बाबुळगाव शिवारात एक मालवाहू कंटेनर रस्त्याच्या मधोमध पलटी झाल्यानं नगर मनमाड महामार्गावरची वाहतूक सुमारे 2 ते 3 तासांपासून विस्कळीत झाली आहे. शिर्डी अहिल्यानगर महामार्ग बंद असल्यानं आधीच सर्व वाहतूक या रस्त्यावरून वळवण्यात आल्यानं वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या असून त्यात हा अपघात झाल्यानंतर येवला शहरात आणखीनच वाहतुकीचा खोळंबा झाला. यानंतर पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी दाखल होऊन जेसीबीच्या साहाय्यानं अपघातग्रस्त वाहन बाजूला करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू केलं आहे. रात्री साधारण 6 ते 7 वाजेपर्यंत ही वाहतूक सुरळीत झाल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण:
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.